शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. शेतकऱ्यांना माहिती मिळावी यासाठी सुरू केलेल्या या वेबिनार मालिकेत सर्व शेतकरी कमेंटच्या माध्यमातून देखील आपल्या प्रतिक्रिया मांडू शकता. आजच्या वेबिनारचा विषय आहे सोयाबिंन वरील खोड माशी, हिरवा व पिवळा मोजाक रोगाचं व्यवस्थापन कसं करायचं आणि यावर सखोल असं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला या वेबिनार मालिकेचे मार्गदर्शक म्हणून लाभलेत सन्माननीय अनिल ठाकरे सर, जे सेवानिवृत्त कीटक शास्त्रज्ञ आहेत. नमस्कार सर, खूप खूप स्वागत तुमचं या वेबिनार मालिकेत.
नमस्कार.
आता मी सरांना विनंती करते की त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यास सुरुवात करावी.
नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि या मध्ये जोडलेले सर्व कृषी अधिकारी व कर्मचाऱ्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत. आता जवळपास 15 दिवस, 15 ते 3 आठवडे झाले सोयाबीनची पेरणी करून. काही जणांची पाण्याअभावी पेरणी उलटली आहे आणि काही काही भागामध्ये पेरणी अजून अद्याप व्हायची आहे. त्या दृष्टीनं आपल्याला आज जे चर्चा करणार आहोत आपण की सोयाबीनवरील खोडमाशी आणि हिरवा व पिवळा मोजाक रोगाचं व्यवस्थापन कसं करायचं. तर त्या दृष्टीनं सोयाबीन पिकावर येणाऱ्या किडी आहेत त्या तीन विभागात येतात प्रामुख्यानं. एक खोड पोखरणाऱ्या किडी, यामध्ये खोड माशी आणि चक्रभुंगा. दुसरा गट आहे रसशोषक किडी, ज्यामध्ये मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढरी माशी हे विषाणू रोगासाठी कारणीभूत आहे. आणि तिसरा गट आहे तो पानावरील पाने खाणाऱ्या अळ्या. सध्या आपल्याला चर्चा खोड विषाणू रोगाशी तर अनेक जे वेगळे कारण आहे याच्यामध्ये उत्पादन घटण्याचे, त्यावर आपण चर्चा करणार नाही. परंतु हा जो खोड त्याच्यामध्ये जो पिवळा मोजाक आहे, हा पिवळा मोजाक नेक्स्ट नेक्स्ट पिवळा मोजाक जो आहे हा रोग माशीमुळे होतो आणि हिरवा मोजाक हा 95% मावा केळीमुळे, 5% बीजाद्वारे होतो. पिवळा मोजाक हा रोग, या रोगामध्ये आपल्याला जवळपास पहिल्या महिने, एका महिन्यात जर रोग आला हा पहिल्या महिन्याच्या म्हणजे रोपावस्थेत, तर जवळपास 90% पर्यंत नुकसान होतं आणि उशिरा फुलोऱ्याच्या वेळेत जर आला तर आपला 40 ते 60% पर्यंत या रोगामुळे नुकसान होतं. या रोगामुळे पानं जे आहे सामान्यतः पानाचे काही भाग हिरवट तर काही भाग पिवळट होतो आणि नंतर वरील शेंड्याखाली पानं हे पिवळे पडून आकाराने लहान होतात. त्यामुळे उत्पादनात जवळपास 90% पर्यंत घट होऊ शकते. जर रोपावस्थेत जर आला, पुढे जर उशिरा जर आला त्याचा रोग प्रादुर्भाव, तर आपल्याला 50% घट होऊ शकते. आणि या रोगाचा प्रादुर्भाव प्रामुख्याने सांगितलं की पांढऱ्या माशीमुळे होतो. आणि दुसरा जो आहे मोजाक, नेक्स्ट मी नंतर व्यवस्थापन सांगतो शेवटी तिन्ही यांचं. नेक्स्ट नेक्स्ट दुसरा जो रोग आहे तो हा एक हिरवा मोजाक. हा हिरवा मोजाक जो आहे हा हिरवा मोजाक हा माव्यामुळे होतो. यामध्ये झाडाचे पानं हे जाडसर पानाचं पानं आणि एक गुंडाळलेले आणि लहान आकार पानाचा गडद हिरवा आकार होतो. आणि यामध्ये पानं असे सुरकुतलेले आपल्याला छायाचित्रात दाखवल्याप्रमाणे सुरकुतलेले पानं असं दिसायला लागतात. त्यामुळे उत्पादन फुलं कळ्या फुलं कमी प्रमाणात येतात आणि उत्पादन जवळपास 30 ते 40% पर्यंत घट येऊ शकते. नेक्स्ट जो विषाणू रोग आहे, नेक्स्ट पिवळा bud necrosis. Next bud necrosis हा तिकडे तिसरी जी रसशोषक कीड आहे या किडीमुळे हा बड नेक्रॉसिस होतो. शेंड्याकडून झाड शेंडा असं सुकायला लागतो आणि त्यामुळे उत्पादनात घट होते. या तिन्ही रोगाच्या व्यवस्थापनासाठी बीज प्रक्रिया हा महत्वाचा भाग आहे. ज्यांनी केली आहे, केली असेल, ज्यांची उशिरा पेरणी आहे व्हायची आहे ते बीज प्रक्रिया करतात. त्यामध्ये प्रामुख्यानं बीज प्रक्रियेकरता आपण प्रकारची बीज प्रक्रिया करू शकतो. एक जे आहे अझोझायस्ट्रोपिन 11.25% अधिक थायोफिनेट मिथाईल 2.5% अधिक थायोमिथोक्झाम 25% FS म्हणजे 10 मिली प्रति किलो बियाणे या प्रकारची बीज प्रक्रिया केली तर एक महिन्यापर्यंत आपण रसशोषक किडीपासून म्हणजेच विषाणू रोगापासून पिकाला वाचू शकतो. एक महिन्यापर्यंत खोड माशीपासून आपल्या पिकाचं संरक्षण होऊ शकतं. दुसरं कार्बॉक्झिन 37% अधिक थायरम 37.5% DS जे विटावॅक्स पॉवर नावानं उपलब्ध आहे, 3 ग्रॅम प्रति किलो बियाणं. यामध्ये मर रोग, मूळकूज रोग आणि मूळकूज आणि मानकूज या रोगापासून सुद्धा आपलं संरक्षण होऊ शकतं. तिसरं आहे थायोफिनेट मिथाईल 450 ग्रॅम प्रति लिटर अधिक पायरॅक्लोस्ट्रोबिन प्रति लिटर वेटेबल पावडर हे 2 ते 5 ग्रॅम प्रति किलो बियाण्याला लावून यापासून आपण मर रोगात संरक्षण करू शकतो. तिसरी बीज क्रिया पेनफ्लोफिन 13.28% अधिक ट्रायफ्लॉक्झिस्ट्रोबिन 13.28% FS ever गोल किंवा वेगळ्या नाव उपलब्ध आहे, ते 1 मिली प्रति किलो याचा वापर करता येतो आपल्याला. आणि सर्वात चांगलं जे बीज प्रक्रियेसाठी आहे ते अझोझायस्ट्रोबिन 11.25% अधिक थायोफिनेट मिथाईल 0.5 अधिक थायोमिथोक्झाम 25% FS हे 10 मिली प्रति किलो बियाण्यास ही बीजप्रक्रिया केली तर आपण पिवळा मोजक, हिरवा मोजक आणि खोडमाशी पण एक महिन्यापासून आपल्याला चांगल्या प्रकारे संरक्षण मिळू शकतं. त्याचबरोबर 15 दिवसांनी पेरणीनंतर 15 दिवसांनी पिवळे चिकट सापळ्याचा वापर इकडे 64 पिवळे सापळे प्रति एकर शीट पासून घरच्या घरी बनवू शकतो किंवा रेडीमेड सुद्धा मार्केट PCI crop board वेगळ्या नावाने आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ते एकरी 64 पिकाच्या उंचीच्या समकक्ष या प्रकारे 164 वापरले, त्यावर मावा, पांढरी माशी, खोडमाशी, रसशोषक किडी आकर्षित चिपकतात आणि मरतात. म्हणजे प्रौढावस्थेतच याच्यापासून चांगलं नियंत्रण होतं आणि पुढे त्या अंडे टाकू शकत नाही. त्यामुळे चांगल्या प्रकारे 50-60% व्यवस्थापन फक्त एकदा पिवळ्या चिकट सापळ्यामुळे होऊ शकतं. विषाणू रोग आणि खोडमाशीला सुद्धा चांगल्या प्रकारे आळा बसू शकतो. Next, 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 next. खोडमाशी. खोडमाशी हा जो म्हणजे सोयाबीनवर ज्या अनेक किडी आहेत, 300 प्रकारच्या किडी आढळतात, त्यावेळी मी सांगितलं परिचय, त्या खोड पोखरणाऱ्या ज्या किडी आहे महत्वाच्या, त्यामध्ये खोडमाशी आणि चक्रभुंगा. चक्रभुंगाचा प्रादुर्भाव सर्वसाधारण 30 ते 35 दिवसांना पेरणी सुरू होतो, परंतु खोडमाशीच एक अशी कीड आहे या सोयाबीन आढळणाऱ्या सर्व किडीपैकी, याचा प्रादुर्भाव 10 ते पेरणीनंतर 10 ते 15 दिवसांनी सुरू होतो आणि तो कापणीपर्यंत शेवटपर्यंत याचा प्रादुर्भाव कायम राहतो. कारण याच्या 8 ते 9 पिढ्या या हंगामात या नेहमी चालू असतात. तर पहिला याचा खोडमाशी आहे ही जवळपास 2 ते 7 आपल्या याच्यामध्ये 80 ते 85 अंडे आपल्या पानाच्या ज्या पानाची जी मिडरीब आहे त्या काठाशी त्यामध्ये हे व्हायचे अंडे टाकतात आणि 2 ते 7 दिवसात अंडे टाकतात आणि अळी अवस्था ही जवळपास 10 ते 15 दिवसाची असते आणि 6 ते 11 दिवस त्याची कोशावस्था असते आणि 11 ते 13 दिवस प्रौढावस्था असते. अशा प्रकारे त्याचा जीवनक्रम आणि 35 ते 57 दिवसामध्ये त्याचा एक पिढी पूर्ण होते. अशा 8 ते 9 पिढ्या पूर्ण हंगामात याच्या तयार होतात. आणि ही खोडमाशी आपल्या वरच्या शेंड्याच्या पानाच्या देठाकडून पानाच्या मिड्रीप म्हणजे मधल्या याच्या शेती तिथून ती वरच्या शेंड्याच्या खोळामध्ये, खोळामधून आत खोळामध्ये अशी नागबडी वळणे करत करत खालच्या मुळापर्यंत जाते आणि ही करत असताना कोशावस्थेत जाण्यापूर्वी ही त्या खोडावर वरच्या का खालच्या बाजून आपल्याला फिकट काळपट ब्राऊन तपकिरी रंगाचा डार्क स्पॉट दिसतो, ते छिद्र तयार करते आणि कोशावस्थेत गेल्यानंतर बाहेर पडण्यासाठी ती छिद्र तयार करते, त्यातून ती माशी बाहेर पडते. पुन्हा आपला जीवनक्रम तिचा सुरू होतो, पुन्हा अंडे टाकायला सुरुवात करते. अशा प्रकारे 8 ते 9 पिढ्या तयार होतात. सुरुवातीच्या रोपावस्थेत जर याचा प्रादुर्भाव आढळला म्हणजे 8-15 दिवसातून पहिले ट्रायफोलिट आहे 3 पानं, हे पहिल्यांदा पिवळे पडायला लागतात, नंतर रोपावस्थेतच झाडं मरायला सुरुवात होतात. आपण जर त्याचं मूळ थोडंसं चिरून पाहिलं त्यामध्ये आत आपल्याला फिकट पिवळसर रंगाची अळी दिसेल. ही जवळपास 3 ते 4 मिलीमीटर लांबीची अळी असते आणि कोशावस्था ही लालसर तपकिरी रंगाची आपल्याला या छायाचित्रात दिसल्याप्रमाणे आपल्याला ही नेक्स्ट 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 हा या या हे स्लाइड ठेवा. या स्लाइड मध्ये आपल्याला पुन्हा क्लिअर त्याचे पिक्चर सिम्पटम दिसतात, लक्षणं. तर असा पुन्हा झिगझॅग प्रमाणे याचं हे राहते खोडमाशी. आणि नंतर पुढे 1 महिन्याच्या पूर्ण झाड मरते, सर्वात जास्त नुकसान या काळात होते. आणि 1 महिन्यानंतर पुढे जर खोडमाशीचा प्रादुर्भाव कंटिन्यू चालूच असतो, त्यामध्ये पुढे फुलावरती शेंगावस्थेत त्यावेळी झाड मरत नाही, परंतु त्याला येणाऱ्या फुलाच्या फुलं कमी येतात, फुला शेंगा कमी येतात, शेंगा आल्या तर शेंगा भरत नाही, दाना बारीक राहतो. याप्रमाणे या खोडमाशीपासून जुन्या रिपोर्ट पॉईंट 16 ते 30%, पण माझा मी 3-4 वर्ष कंटिन्युअस फार मोठी ट्रायल भारतात घेतली होती, तर त्यामध्ये 30 ते 60% पर्यंत नुकसान एकट्या खोडमाशीमुळे होते असं दिसून आलं. कारण सुरुवातीपासून 10-12 दिवसापासून शेवटच्या कापणीपर्यंत या किडीचा प्रादुर्भाव कायम राहतो, म्हणून सुरुवातीपासून शेवटपर्यंत या किडीचं व्यवस्थापनाची काळजी घेणं आवश्यकता आहे, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. बाकी किडीचा प्रादुर्भाव हा 15-3 आठवड्यापुरता 1 महिन्यापुरता राहतो, पण हिचा प्रादुर्भाव शेवटपर्यंत कायम राहतो. म्हणून या खोडमाशीचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचा जो प्रादुर्भाव होण्याचा पिरियड आहे त्यासाठी नेक्स्ट त्याला लागणारं जे टेम्परेचर आहे, म्हणजे उबदार वातावरण, जास्त ह्युमिडिटी आर्द्रता आणि जास्त पाऊस हे त्या किडीसाठी फार अनुकूल वातावरण आहे. अशा ह्याच्यात या खोडमाशीचा प्रादुर्भाव जास्त होतो. पाऊस गेल्यानंतर जर ड्राय स्पेल काही गेला, काही काळ कोरडा पिरियड गेला तर त्यावेळेस याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढतो. म्हणून या खोडमाशीचं व्यवस्थापन करताना आपल्याला जो 70 ते आपण मध्ये 75 100 पाऊस झाल्यानंतर आपण जे पेरणी करतो, ज्या गावात किंवा ज्या भागात पेरणी करताना ठराविक शॉर्ट स्पेल म्हणजे एक 8 दिवसाच्या आत किमान कमीत कमी 8 दिवसाच्या कालावधीत जर पेरणी केली गेली तर त्या ठिकाणी खोडमाशीचा प्रादुर्भाव आपल्याला कमीत कमी प्रमाणात आढळेल. जर स्कॅटर पेरणी असेल, 2-3 आठवडे एक महिनाभर पेरणी जर त्या एरियात लांबत गेली तर त्या एरियामध्ये त्या प्रदेशामध्ये तुम्हाला खोडमाशीचा प्रादुर्भाव जास्त आढळतो. एक ऑपरेशन आपलं वेळेवर जर ऑपरेशन केलं 8 दिवसाच्या आत आटोपलं तर प्रादुर्भाव कमी होतो. दुसरं, जरी 15 जून ते 15 जुलैपर्यंत सोयाबीनचा पेरणीचा कालावधी असला तरी एक 7 जुलैच्या आत जर पेरणी झाली तर त्या ठिकाणी प्रादुर्भाव आपल्याला कमी जाणवतो. जर 7 जुलैच्या पलीकडे पेरणी झाली तर त्या ठिकाणी त्या क्षेत्रामध्ये खोडमाशीचा प्रादुर्भावाचं प्रमाण जसजशी पेरणी लेट होईल तसतसा प्रादुर्भाव त्या ठिकाणी जास्त आढळतो. पेरणी वेळेवर करणे हे एक महत्वाचं भाग आहे. दुसरं नेक्स्ट, त्यानंतर सांगितलं की मी बीज प्रक्रिया झाली, त्यानंतर 15 दिवसानंतर पेरणीनंतर तुम्हाला पिवळे चिकट सापळ्याचा वापर हा करावा लागेल. घरगुती बनवलेले करा फोम सीटचे किंवा बाहेर आपले रेडीमेड फोम सीट आपल्या तुम्हाला पिवळे चिकट सापळे मिळतात, ते घेतल्यावर कारण नर आणि मादी दोन्ही प्रौढ नर आणि मादी दोन्ही हे प्रौढ त्याकडे आकर्षित होतात, त्यामुळे त्याचं अंडे टाकण्याचे प्रमाण कमी होते आणि आपण एक 40-50% फक्त पिवळे चिकट सापळे वापर जर केला तर चांगल्या प्रकारे खोड माशी, मावा, तुडतुडे, फुलकडे, पांढरी माशी आणि खोड माशी याचं चांगलं व्यवस्थापन आपण त्या ठिकाणी करू शकतो. नेक्स्ट, हा ऑर्डर पॅट एक मिनिट हे साईड ठेवा, मग मी सरासरी व्यवस्थापनाबद्दल डिटेल देतो. हा जो फवारणी करताना महत्वाचा आहे, औषध महत्वाचं नसून आपण फवारणी कशा कोणत्या पंपानं करतो ते महत्वाचं आहे. याच्यात एक्स म्हणजे पहिला इंडियन पंप साधा नॅपसॅक पंप आहे, सी म्हणजे चायना 10 लिटरचा पंप, ए म्हणजे आस्पी पंप, C2 म्हणजे चायनाचा 20 लिटरचा पंप. जर एका 10 लिटरला 10 मिली प्रमाण लागत असेल साध्या पंपानं तर आपल्याला चायना 10 लिटर जर भरलं तर 20 मिली लागेल, आणि आस्पी पेट्रोल पंप असेल तर 30 मिली, आणि चायनाचा पंप असेल 40 मिली चौपट त्याला 1x 2x 3x 4x अशा प्रमाणे प्रमाण लागेल. जर 12 लिटरचा पंप असेल तर तुम्हाला 15 लिटरचा पंप आणि 12 पंप एकरी लागू शकतात 180 मिली, आणि याचा 10 लिटरचा पंप असेल चायनाचा 20 मिली एका पंपाला याचे 9 पंप लागायला पाहिजे म्हणजे 180 मिलीच द्रावण लागेल. आणि आस्पी पंप असेल पेट्रोल पंप त्याला 10 लिटरला 30 मिली लागतं तर 30 सक 6 पंप एकरी 180 मिली, आणि चायनाचं असेल तर एकरी 4.5 पंप म्हणजे 40 मिली त्याला 180 मिली. म्हणजे पंप कोणतेही असो द्रावण तुमचं एकरी 180 मिली. केव्हाही कंपनीचा पॉम्पलेट फोल्डर पाहिलं तुम्हाला दिसेल त्याचा हेक्टरी किंवा एकरी डोस त्या ठिकाणी दिलेला असो, तेवढं द्रावण त्या ठिकाणी पडलं पाहिजे, त्यावेळेस तुम्हाला चांगल्या प्रकारे व्यवस्थापन होऊ शकतं.
यामध्ये दिलेलं आहे मी, म्हणजे कोणकोणत्या किडीमुळे किती नुकसान होऊ शकते आणि खाली सीड ट्रीटमेंट आणि फॉलिअर स्प्रे दिलाय याच्या परिणामकारक व्यवस्थापनासाठी हिरवा मोजाक, पिवळा मोजाक आणि यामध्ये लिस्टमध्ये पहिला कार्बॉक्झिन 37.5% अधिक थायरम 37.5% DX बीटाएक्स पॉवर के वेगळ्या नाव उपलब्ध आहे. ही बीज प्रक्रिया मूळ कूच, चारकोल रॉट, रूट रॉट आणि विल्ट यासाठी उपयोगाची आहे ही. किंवा थायपिनेट मिथाईल 450 ग्रॅम अधिक पायराक्लोप्रिड हे जे फंजीसाईड बुरशीनाशक आहे हे सीडलिंग रॉट रोपमरसाठी आहे. किंवा पेनफ्लुफेन 13.28% प्लस ट्रायफ्लॉक्झिस्ट्रोबिन 13.28% एव्हरगोल वगैरे नावाने उपलब्ध आहे. हे सीड रॉट म्हणजे बी कुजणी आणि रोपमरसाठी आहे. किंवा कार्बेंडाझिम 25% दी मँकोजेब 50% हे जे संयुक्त बुरशीनाशक आहे हे रूट रॉट, कॉलर रॉट यासाठी 3 ग्रॅम प्रति किलो प्रमाणे हे बीज प्रक्रिया करता येते. किंवा खाली जे केलेलं आहे हे जे नवीन आता मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी लेबल क्लेम मध्ये आलेलं आहे, हे सर्वात चांगलं आहे. म्हणजे याच्यामध्ये अझोझायस्ट्रोपिन 11.25%, दुसरं थायोफिनेट मिथाईल 2.5% हे आंतरप्रवाही बुरशीनाशक आणि अधिक थायमिथोक्झाम 25% FS हे कीटकनाशक, या तीन संयुक्त मिश्रण कीटनाशक बुरशीनाशक इलेक्ट्रॉन अनेक नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. हा रूट रॉट, कॉलर रॉट, मुळकोच, चारकोल रॉट, स्टेम फ्लाय, खोड माशी आणि रस शोषक किडी, मरियाना, YMB, yellow mosaic आणि ग्रीन मोजाक व्हायरस यासाठी सर्वात चांगली ट्रीटमेंट ही. याचा डोस 10 मिली प्रति किलो आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, याचा डोस लेबल क्लेम प्रमाणे 10 मिली प्रति किलो आहे, परंतु कृषी केंद्र किंवा बऱ्याचशा प्रायव्हेट एजन्सी 3 मिली, 5 10 मिली प्रति किलो सांगतात. त्यामुळे त्या ठिकाणी आणि रिझल्ट मिळणार नाही, कारण याचा डोस 10 मिली प्रति किलो याप्रमाणेच करायला पाहिजे. ज्यांच्या पेरण्या राहिले त्यांनी सुद्धा 10 मिली प्रति किलो याप्रमाणे करायला पाहिजे. नंतर आता स्टेम फ्लाय खोडमाशी व्यवस्थापनाच्या दृष्टीने इथं मी शेड्यूल दिलं, या प्रकारे आपल्याला हे करता येईल. यामध्ये ही जी आता ट्रीटमेंट आहे हे करायची आहे. त्यानंतर दुसरी खोडमाशी व्यवस्थापन इन्स्टॉलेशन येलो स्टिकी ट्रॅप हे दिलेले आहे 64 प्रति एकर, पेरणीनंतर 15 दिवसांनी 15 days after sowing along with म्हणजे क्रॉप हाईट पिकाच्या उंचीच्या समकक्ष असले तर त्यावेळी पांढरी माशी मावा जास्त प्रमाणात आकर्षित होतो आणि वर 15 सेंटीमीटर उंचीवर असले जास्त त्यावेळी फुलकिडी किंवा याचे हे कीटक जास्त आकर्षित होतात. स्प्रे घेण्याच्या बाबतीत, स्प्रेच्या बाबतीत हे शिफारसी औषध आहे. यामध्ये एक ते इथिऑन 50% EC 600 milli प्रति एकर 20 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल 18.5% SC 60 milli प्रति एकर किंवा 3 मिली प्रति 10 लिटर पाणी. तिसरं किंवा इंडोक्झाकार 15.8 EC 140 milli प्रति एकर किंवा 7 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा थायमिथोक्झाम 12.6% अधिक लॅम्बडा साय 9.5% ZC 125 प्रति एकर म्हणजे 2.5 मिली प्रति 10 लिटर, सॉरी 125 50 मिली प्रति एकर आहे, 2.5 मिली प्रति 10 लिटर पाणी किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 5% HG 80 gram प्रति एकर किंवा 4 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी अधिक थायमिथोक्झाम 25 WG हे 80 ग्रॅम प्रति एकर किंवा 4 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी, हे दोघांचं कॉम्बिनेशन मारलं आणि याची फवारणी ज्यांनी बीज प्रक्रिया अजून बीज प्रक्रिया जर केली तर 30 ते 35 आणि 50 आणि 65 तीन फवारण्या तर सोयाबीन वरती वरील खोडमासी, मावा, तुळतुळे, फुलकडे, पांढरी माशी, पर्यायानं पिवळा मोजाक, हिरवा मोजाक आणि त्याचसोबत बाकी इतर ज्या किडी आहे, चक्रभोंगा, उंटाळी, तंबाखूची पाण्याखाली या सर्व किडीचे व्यवस्थापन या प्रमाणे जर या शेड्यूल प्रमाणे जर वेळापत्रक केलं तर सर्व किडीचं व्यवस्थापन चांगल्या प्रकारे होऊ शकतं. आणि प्रश्न, शंका कुशंका असेल तर मी
धन्यवाद सर दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. छोटीशी माशी सुद्धा
प्रश्न असेल तर
सर प्रश्न जसे येतील तसे विचारण्यात येतील, पण तुर्तास तुम्ही दिलेल्या सखोल मार्गदर्शनासाठी धन्यवाद.
बोल. ठीक आहे.
छोटीशी दिसणारी माशी किंवा कीटकही किती मोठ्या प्रमाणात आपल्या उत्पन्नाचा घात करू शकते याबद्दल तुम्ही सांगितलं. शिवाय त्यावर उपाययोजना म्हणून चिकट सापळा हेही तुम्ही सांगितलं, जे शेतकरी घरच्या घरी बनवू शकतात किंवा जे परवडणारं शेतकऱ्यांना आहे अशा चिकट सापळ्याचा उपयोगही ते याला थांबवण्यासाठी करू शकतात. शिवाय सरांनी ज्या मात्रामध्ये खत मात्रा सांगितली आहे की उत्पादनाला आपण ती दिली पाहिजे, त्याचा जर अवलंब केला तरी देखील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना उत्पन्नात ही भर जाणवेल. या व्यतिरिक्त देखील शेतकऱ्यांचे काही प्रश्न असेल तर कृपया कमेंटच्या माध्यमातून विचारा. तुम्ही केलेल्या मार्गदर्शनासाठी पुन्हा एकदा तुमचे आभार. तुर्तास या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत. तोपर्यंत नमस्कार.